नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आता फक्त याच लोकांनाच मिळणार मोफत रेशन, शिधापत्रिकेबाबत नवीन नियम. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, मोफत रेशन योजनेअंतर्गत आता प्रत्येक कुटुंबातील सदस्यांनी कुटुंबातील कोणताही सदस्य एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित झाला असेल किंवा कुणाचा मृत्यू झाला असेल तर अशा परिस्थितीत सरकारकडून त्या लोकांचे रेशन कार्डमधून नाव काढून टाकले जाईल. यासाठीच रेशन कार्ड धारकांसाठी आम्ही तुम्हाला याची संपूर्ण माहिती देत आहोत, म्हणजेच तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. देशात असे अनेक कुटुंबे आहेत ज्यांच्याकडे शिधापत्रिका आहे आणि त्यांना रेशन कार्ड योजनेअंतर्गत मोफत रेशन देखील मिळते. ज्या तरुणांना शिधापत्रिकेचे नियम माहीत नाहीत आणि त्यांचे शिधापत्रिका बंद आहे, म्हणजे त्यांना मोफत रेशन मिळू शकत नाही, अशा लोकांना शिधापत्रिका केवायसी आवश्यक आहे, कारण ई केवायसी अनिवार्य केले आहे. जर तुम्ही सरकारने जारी केलेल्या मार्गदर्शक तत्वानुसार ई केवायसी केले नाही तर तुमचे नाव शिधापत्रिकेच्या यादीतून काढून टाकले जाते, म्हणजेच तुमचे रेशन कार्ड सरकारने रद्द केले जाते आणि त्यानंतर तुम्हाला मोफत रेशन मिळत नाही. म्हणूनच तुमच्या रेशन कार्डमध्ये ई केवायसी करणे आवश्यक आहे, जेणेकरून तुमचे रेशन कार्ड कधीही बंद पडणार नाही. सरकारने जारी केलेल्या नवीन नियमानुसार आता शिधापत्रिका धारकांची नावेही काढून टाकली जाणार आहेत. म्हणजेच असेही लोक आहेत ज्यांच्याकडे शिधापत्रिका आहेत परंतु त्यांना रेशन कार्ड योजनांची गरज नाही, अशा लोकांची नावे काढून टाकली जाणार आहेत. म्हणजे सरकारने जारी केलेल्या नियमांतर्गत येणाऱ्या लोकांनाच मोफत रेशन मिळणार आहे. म्हणजे जे लोक योजनांसाठी पात्र आहेत अशा लोकांनाच रेशन मिळेल. तर मंडळी, शिधापत्रिकेसाठी नवीन नियम आलेले आहेत, तर त्या नियम काय आहेत जाणून घ्या. सर्व शिधापत्रिका धारकांसाठी ई केवायसी अनिवार्य करण्यात आले आहे. तुम्ही अद्याप ई केवायसी केलेले नसल्यास तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण करावे लागेल. तुम्ही जर ई केवायसी न केल्यास तुमचे शिधापत्रिका निष्क्रिय होऊ शकते. काही राज्यामध्ये आता प्रत्येक युनिट सदस्याला रेशन दुकानात जाऊन रेशन मिळवण्यासाठी अंगठ्याची पडताळणी करावी लागणार आहे. केवळ पात्र व्यक्तींनाच रेशन मिळावे यासाठी हे केले जात आहे. काही राज्यांमध्ये सर्व शिधापत्रिका धारकांना त्यांच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याची पडताळणी करावी लागेल. यात मृत सदस्यांना काढून टाकणे आणि नवीन सदस्य जोडणे समाविष्ट आहे. काही राज्यांनी उच्च उत्पन्न असलेल्या कुटुंबासाठी रेशन प्रमाण कमी केले आहे.
अनुदानित रेशनचे फायदे प्रत्यक्षात गरजू लोकांपर्यंत पोहोचावेत हे सुनिश्चित करणे हा त्याचा उद्देश आहे. नवीन शिधापत्रिकेसाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही मार्गांनी अर्ज करता येणार आहे. अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची यादी राज्य सरकारच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.